नात्यात आपल्याला वाटतं प्रेम कमी पडलं म्हणून अंतर वाढतं, पण खरं कारण बहुतेक वेळा बोलणं कमी होणं असतं. सुरुवातीला आपण एकमेकांशी मनातील प्रत्येक गोष्ट शेअर करतो, पण हळूहळू मनातल्या गोष्टी मनातच ठेवायला लागतो आणि नात्याभोवती एक शांत भिंत तयार होते. एक छोटासा राग असो किंवा मोठा गैरसमज, बोललं की सुटतं. पण आपण बोलतच नाही. आपण असा समज करतो की शांत राहणं म्हणजे स्थिर राहणं, पण खरं तर शांत राहणं म्हणजे नात्याला आतून रिकामं करणं. बोलणं थांबलं की प्रेम हळूहळू फिक्कट होतं. आपल्याला कधीकधी वाटतं की तो समजणार नाही, तिला वाईट वाटेल, वाया जाईल, म्हणून आपण स्वतःचं मन बंद करतो. पण जिथं मन बंद होतं तिथं अंतर वाढतं. नात्यात समजून घेणं जास्त नसतं, सांगणं जास्त असतं. मन मोकळं करण्याचा एकच फायदा, नात्यात क्लॅरिटी येते आणि जिथं क्लॅरिटी आहे तिथं मनाला शांतता मिळते. एकमेकांशी ऑनेस्टली बोलणं हे गिफ्ट, मेसेज किंवा सरप्राईज यापेक्षा हजार पट जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून नात्यासाठी एक नियम ठेवा, काहीही झालं तरी बोलायचंच. नातं वाचवायचं असेल तर शांतता हा उपाय नाही, संवाद हा आहे. चल बोलूया हा एक छोटासा शब्द, पण नातं खूप मोठं वाचवतं.